हॅलो फ्रेंड्स, तर बऱ्याच दिवसांच्या नंतर ना आज मी बनवतीये ब्लॉग. तर किती दिवस झाला आपला व्हिडिओ आला नाही, कारण की माझी बिलकुल पण मनस्थिती ठीक नव्हती. आणि त्यातली त्यात ना आता मी खरंच खूप रिलॅक्स आहे. मी पुण्यामध्ये शिफ्ट झाली आहे. म्हणजे पुण्यात आधीच आले होते, बट मी बऱ्याच दिवस झालं, महिना झालं मी गावीच होते, कारण की माझे थोडेसे कामं पण चालू होते. तर आज मी आली आहे मस्तपैकी पुण्यामध्ये. दोन दिवस झालं ना, आता इकडे येऊन मी चिल झाले, एकदम रिलॅक्स झाली आहे आणि टेन्शन वगैरे सगळं डोक्यातलं एकदम गायब झाले. आणि आज म्हणलं की आज फ्रेश मोडमध्ये तुमच्यासोबत मस्त गप्पा टप्पा कराव्यात म्हणून आज मी व्हिडिओ घेतला बनवायला. आणि तसं तर मला आता मी आज खूप मोठी एक एक गोष्ट सांगते. आणि इकडं मी घेतले बघा मस्तपैकी बेसन बनवायला. तर भाकरी आणि बेसन मस्त असा बेत करणार आहे मी आज जेवणाचा, कारण की मला भूक पण लागली आहे आणि कामावरून एवढी थकून येते, कारण की सवय मोडली होती मध्यंतरी कामाची आणि अचानक परत कामावरती जायला लागले, त्याच्यामुळे थोडंसं मला त्रास व्हायला लागला. बट खूप छान आजचा दिवस गेला माझा. आणि I am really sorry, कारण की मी व्हिडिओ बनवू शकले नाही, तुमच्यापर्यंत पोहोचवू शकले नाही आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकले नाही. सो भरभरून प्रश्न करा आणि भरभरून उत्तरे घ्या माझ्याकडून. नक्की व्हिडिओ पहा आणि आपली कंटिन्यू ब्लॉगिंग येतील, सगळं तुम्हाला माझ्या व्हिडिओजमध्ये पाहायला भेटणार आहे. सो आणि आपलं ब्लॉगिंग पण एकदम दणक्यात मस्तपैकी चालू राहणार आहे. तर चला मला आधी स्वयंपाक करून घेऊ द्या, कारण की भयंकर भूक लागली आहे मला. तर मित्रांनो, आता थोडे दिवस मी माझ्या फॅमिलीकडेच राहते. का पुण्यामध्ये माझी फॅमिली आहे, सो मी त्यांच्याकडे आता राहते, कारण की माझ्या रूमचं थोडंसं इश्यू झालेलं आहे म्हणून. आधीची जी रूम होती थोडंसं रेंट वगैरे त्याच्यामुळे मला प्रॉब्लेम झाला आणि मी सध्या फॅमिलीकडे राहते. आणि इकडं मी आता घेते बनवायला. इकडं बघू शकता की तुम्ही, मी बेसन घेतलं आहे आणि इकडं सगळं साहित्य काढलेलं आहे. तर काही दिवसांनंतर किंवा काही महिन्यांनंतर पुन्हा आपण शिफ्ट होणार आहोत एका छानशा रूमवरती. थोड्या दिवस आता इथे माझा मोबाईल ठेवायला पण प्रॉब्लेम आहे मला खूप. बापरे, फक्त मोबाईल कढईमध्ये पडू नये म्हणजे झालं. अशा पद्धतीने आजचा ब्लॉग आपला छान सुंदर असा असा मोहित असं भारी होतोय. एक मिनिट, ऍक्च्युली प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे का, खूप आयुष्याचे खूप वर्ष वेस्ट वेस्टेज घालवलेत असं वाटायला लागले. समथिंग समथिंग लोकांमुळे, फ्रेंड सर्कलमुळे काही, त्यामुळे त्याच्यामुळे मला आता स्वतःला थोडंसं डेव्हलप करायचं बापरे.
मी ना बऱ्याच दिवसांपासून म्हणजे खूप काही गोष्टी ट्राय करते. पुण्यामधलं जे पण कोणी असेल तर ते तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मला <coughs> दोन तीन दिवस झाले मी इकडं जाते तर नाही का माझे ट्रॅव्हलिंग होतं आणि ते ट्रॅव्हलिंगमध्ये पण मला माझे ओळखणारे मस्तपैकी फॅन्स लोक भेटतात, छोटे मोठे सगळे. तर भारी वाटतं त्यांना भेटून वगैरे. काल तर एक छोटी मुलगी माझा एवढा लांबून पिछा करत इथपर्यंत माझ्या रूम पर्यंत आली होती आणि दीदी दीदी मी तुमचे व्हिडिओ वगैरे बघते. आणि एक गमतीशीर किस्सा असा पण झाला, तो पण मी सांगते. सो एखादी माझ्या जागेवर असते तर ती सांगायला लाजली असते, पण मी नाही लाजू शकत. तर तो किस्सा असा होता की ज्यावेळेस मी खूप स्लिम ड्रीम होते मस्तपैकी, त्यावेळेस तिने माझे व्हिडिओज पाहिलेले आहेत आणि <clears throat> आता मी गोलू मोलू झाले तर ती मला डायरेक्टली बोलली की दीदी तू त्यावेळेसला किती बारीक होती. <coughs> सो लवकरच काही ना काही निर्णय घेतला जाईल. आणि असं म्हणताल की तब्येतीकडे लक्ष दे, तर मी बऱ्यापैकी वेट लॉसकडे लक्ष देते सध्या आणि वेट लॉस मला करायचंही आहे. तर दुसरी गोष्ट अशी की आपण ॲडव्हर्टायझिंग करतोय आणि ॲडव्हर्टायझिंगसाठी मी इथं माझा नंबर देते, फक्त ॲडव्हर्टायझिंगसाठी मला मेसेजेस करा. हा <coughs> मम्मा, तर ॲडव्हर्टायझिंगसाठी तुम्ही मला माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि ॲडव्हर्टायझिंग आपण डायरेक्ट प्लेसमेंटसाठी करतोय. सो तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करून तशा टाईपमध्ये पण ॲडव्हर्टायझिंग तुम्हाला करायचं असेल तर मी करून देईन. आणि पुण्यातलं वातावरण खरंच खूप सुंदर आहे, पुण्यातले लोकही चांगले आहेत, सपोर्टिव्ह आहेत आणि मला खूप छान वाटतंय. तर पुण्यामधले जेवढे पण माझे फॅन्स असतील, जेवढे पण मला ओळखतात, माझ्यावरती प्रेम करतात भरभरून, अशा लोकांनी नक्की कमेंट करा, आवर्जून कमेंट करा, कारण की मला तुमच्या कमेंट्स थ्रू मला बेटर फील होतं. आणि तसंच मित्रांनो, आपला फेसबुकचं पेज सुद्धा आहे sandhya shishupal नावाने, त्याच्यावरती आपली जवळजवळ सत्तेचाळीस हजार लोकांची फॅमिली कंप्लीट झालेली आहे. मी तिकडे ऑलमोस्ट माझ्या फॅमिलीच्या रिलेटेड पोस्ट करत असते, फोटोज वगैरे भरपूर सारे अपलोड करत असते. सो तुम्ही तिकडेही जाऊन पाहू शकता. आणि जर जे कोणी पाहत असेल तर लाईक करा, कमेंट करा, त्याच्यावरतीही छान छान कमेंट करा आणि भरपूर सारं प्रेम द्या तिथेही मला. <clears throat> तर जर कोणाचं शॉप असेल आणि त्यांना ऑनलाईन बिझनेस करायचा असेल तर ते देखील सुद्धा <coughs> माझ्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही इंस्टाग्राम थ्रू, ही खूप मोठी बिग ऑपॉर्च्युनिटी आहे की तुम्ही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये राहून मी माझ्या प्रोफाईलला तुमची I D G काय असेल, शॉपची I D वगैरे, ती लिंक करून ऑनलाईन डायरेक्ट तुम्ही माझ्या आय डीवरनं जे काही कस्टमर शॉपिंग करतील ते डायरेक्ट तुमच्या शॉपमध्ये लीड्स पडतील त्याच्या. अशा टाईपचा आपल्याकडे आता एक ऑप्शन आहे इंस्टाग्रामवरती. सो ज्यांना कुणाला फायदा करून घ्यायचा असेल तर लवकरात लवकर करा आणि माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. अशा पद्धतीने मी मम्मी पप्पा सॉरी मी मम्मी पासून आणि फॅमिलीपासून सगळ्यांपासून लांब आले, तर मला इकडं करमत पण नाहीये सध्या, पण आता करावं लागतं. माणसाच्या आयुष्यामध्ये सगळ्या काही गोष्टी सगळ्या सेम नसतात राहत, पण एवढं खरं आहे की आपलेच आपलेच आपल्या वेळेमध्ये सोबत नसतात. त्याच्यामुळे ना माणसाला घातक विषय ठरतो ते जवळचे. त्यामुळे एक वेळ लांबच्यांना जवळ केलं चालेल, पण जवळच्या लोकांना कधीच जवळ ठेवू नका, लांब करून टाका, सगळ्याला लांब करून टाका. तर thank you so much. माझा सुद्धा स्वयंपाक आता ओके झालेला आहे आणि आपल्याला कमेंट करा, भरपूर सारं प्रेम द्या आणि पुण्यातल्या गमती जमती पाहण्यासाठी नक्की आपल्या या ब्लॉगला कंटिन्यू करत राहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि भरभरून आपल्या गोष्टी पाहण्यासाठी सोबत राहा. Bye bye.